सोलापूर जिल्ह्यातील जनतेसाठी झटणारा अधिकारी कोण याची माहिती संघर्ष न्यूज मराठीकडून आपणास मिळणार आहे. माजी पालकमंत्री, आपल्या कर्तृत्वातून मालक पदवी मिळवलेले विजयकुमार देशमुख, आमदार माजी मंत्री सुभाष देशमुख, जिल्ह्याच्या राजकारणातील ज्येष्ठ नेतृत्व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काका साठे, उत्तरमधील शेतकऱ्यांपासून व्यापाऱ्यांपर्यंत, कामगारांपासून मालकांपर्यंत संपर्क असणारे मालक म्हणजे बाजार समितीचे सभापती दिलीप माने, उत्तरमध्ये शिवसेनेचे राजकीय अस्तित्व टिकवून ठेवलेले संजय पौळ, सोलापूर जिल्ह्यातील भाजपाच्या राजकारणाचे केंद्रबिंदू शहाजी पवार, माजी आमदार यशवंत माने, विद्यमान आमदार राजू खरे असे अनेक दिग्गज आणि सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील पॉवरफुल नेतृत्व हे उत्तर तालुक्याच्या राजकारणात आहे. अशा सर्व दिग्गज राजकारण्यांचा थेट संबंध येणारा अधिकारी म्हणजे उत्तर सोलापूर तालुका तहसीलदार. अशा तालुक्यात वर्षभरापूर्वीच नेमलेले उत्तरचे तहसीलदार निलेश पाटील आल्या क्षणीच उत्तर तहसीलमधील अनेक विभागात नियोजनबद्ध कारभार दिसू लागला. गहाळ कर्मचारी जाग्यावर दिसू लागले. थेट शेतकऱ्यांशी संबंध ठेवून आपल्या कर्मचाऱ्यांना कामाची जाणीव करून देण्यात तहसीलदार निलेश पाटील हे यशस्वी ठरले आहेत. उत्तर तालुक्यातील अनेक पेंडिंग प्रकरणे त्यांच्याच कार्यकाळात मार्गी लागत आहेत. शेतकऱ्यांची नोंद असो वा इंदिरा गांधी प्रकरणे असो, थेट मार्गी लागण्यास सुरुवात झाली आहे. सामान्य नागरिकांच्या हिताबरोबरच शासनाचा महसूल वाढवण्यात देखील उत्तरचे तहसीलदार निलेश पाटील हे आघाडीवर आहेत. मागील तीन ते चार वर्षापासून मुरुम माफियांचा तालुका म्हणून ओळख निर्माण झालेला उत्तर सोलापूर तालुका गावागावात अवैध मुरुम वाहतूक करणारे दोन तीन टिपर, एक दोन जे सी बी सहजासहजी दिसून येत होते. मुरुम माफियांनी गायरान जमिनी, वतनातील शेती, वन हद्दीतील जमिनी खोदून काढल्या होत्या. परंतु मागील वर्षभरापासून मुरुम माफियांचे धाबे दणाणले आहेत. असा दंडच महसूल विभागाने तालुक्यात केला आहे. कधी काळी तहसील आवारात एकही कारवाई केलेले वाहन दिसत नव्हते. आता जागा उरली नाही इतकी कारवाई केलेली वाहने उत्तर तहसील कार्यालयाच्या आवारात दिसत आहे. तहसीलदार निलेश पाटील यांनी केलेल्या कारवाईतून लाखो रुपयाचा दंड शासनाने वसूल केला आहे. पाठीमागील दोन हजार चोवीसपासून आजतागायत अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांमधून तहसीलदार निलेश पाटील यांच्या कार्यकाळात आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाखांपेक्षा अधिक दंड वसूल केला गेला आहे. तर अवैध गौण खनिज उत्खनन केल्याप्रकरणी आजतागायत अडीच लाखांपेक्षा अधिक दंड वसूल केला आहे. तर आतापर्यंत तब्बल अडीच कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. हा सर्व डाटा फक्त पाठीमागील दीड वर्षाचा आहे. म्हणजे उत्तर सोलापूर तालुका तहसीलदारपदी नियुक्त होऊन फक्त दीड वर्षाच्या आतच अवैध गौण खनिज वाहतूक व उत्खनन करणाऱ्या विरोधात अनेक कारवाया तहसीलदार निलेश पाटील यांनी केल्या आहेत. दीड वर्षापूर्वी उत्तर तालुक्यात अवैध मुरुम वाहतूक करणारी गाडी बाळे ब्रिज यायच्या आतच सेटलमेंट करून सोडली जायची. परंतु आता काळ बदलला. तालुक्यात धाडसी अधिकारी लाभल्याने अनेक चुकीच्या गोष्टी बंद होऊन गावागावात शांतता नांदत आहे. उत्तर तहसील कार्यालयाचा शिस्तबद्ध कारभार कधी नव्हे तो पाहायला मिळत आहे. असा अधिकारी येणे ही त्या भागातील नागरिकांच्या हिताचे आहे.